बांधले हो समतेचे तोरण.
तरुणाईच्या उजेडात दिशा कर्तृत्वाची, लाडक्या बहिणींना प्राप्ती हक्काची, केली सुरुवात नव्या पर्वाची.
करण्यात येते की आपण
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
गाणं थोडंसं आता थांबवूयात. आपण मान्यवरांना विनंती करतोय की मान्यवर आता छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला वंदना करतायत. मान्यवरांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. आपण सगळेजण जे प्रतीक्षा करत होता तो क्षण आता समीप आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री माननीय श्री रवींद्रजी या ठिकाणी आपण सगळेजण पाहताय की हा एक सोहळा रवींद्रजी चव्हाण साहेबांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. साहेबांच्या शुभ हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन, त्यासोबतच आपण सगळेजण अनुभवताय छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वातंत्र्यवीर सावरकरजी असतील, भारत माता असेल, राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी असतील, पंडित दीनदयालजी उपाध्याय, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला वंदन करून मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन देखील होऊन आता मान्यवर आपलं या ठिकाणी व्यासपीठावरती स्थान सुनिश्चित करतायत आणि आशीर्वाद देण्यासाठी उभा आहे संत सोपानकाका सहकारी बँकेचे संचालक अध्यक्ष माननीय श्री रमणीक भाई कोठारियाजी.
ओम नमो ते, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. ओम नमो ते भगवते कलिगुंड चंडोग्र पार्श्वनाथाय चिंतामणी कल्पवृक्ष कामधेनु सदृशाय सर्व व्यंतर्व्यंतरान प्रमुख दोष निवारणाय. ओम राम ह्रीं रूम हमर शमन रवी श्रीयुत रवींद्र चव्हाण, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश जनता पार्टी.
पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या सत्कार सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांचा हा पुरंदरच्या नगरीमध्ये सत्कार सोहळा. यासोबतच माननीय श्री संजयजी जगताप यांच्या वतीने उभ्या आपल्या महाराष्ट्राचं किंबहुना भारताचं त्या ठिकाणी श्रद्धास्थान असणारी पांडुरंगाची आणि विठुरायाची मूर्ती देऊन देखील या ठिकाणी वैयक्तिकरित्या एक सत्कार केला जातोय. तो सत्कार सोहळा देवांची भूमी आणि सोपानदेवांची सुंदर अशी मूर्ती देऊन त्या ठिकाणी ही सोहळा झालेला आहे. माननीय श्री पुरंदरचे भारतीय जनता पार्टीचे नेते बाबासाहेब जाधवरावजी हे भारतीय जनता पार्टीचा प्रवेश आहेत आणि भारतीय जनता पार्टीची ही एक सुंदर असं चिन्ह संजयजी जगताप यांच्या गळ्यामध्ये कोण करताय? प्रदेशाध्यक्ष माननीय श्री महेंद्रजी चव्हाण साहेब.
राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना, पोलादी छातीचा.